श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एक आपण विशेष माहिती आणली. एका ताईने मला खूप वेळा कमेंट केली, बऱ्याच व्हिडिओमध्ये त्यांनी मला कमेंट केली की शाबरी कवचवर व्हिडिओ बनवा. आज त्यांनी अक्षरशः अशी कमेंट केली की तुम्ही शाबरी कवचवर व्हिडिओ का नाही बनवते. म्हणजे त्यांना असं वाटलं मी इतके वेळा सांगितलं पण ह्या ताई काही बनवत नाही. तर कदाचित असं असतं, स्वामींची इच्छा असते. मी बऱ्याच वेळा त्यांची कमेंट वाचते, आता म्हणते की आता आपण बनवू बरं का, आज आहे ना त्याच्यावर व्हिडिओ बनवू. परंतु असं होतं की जेव्हा मी व्हिडिओ बनवायला बसते ना तर तेच राहून जाते. तर नेमकं ती व्हिडिओ बनवल्याच जायची नाही, बाकी सगळं बनवायला जायचं आणि तीच बनवायला जायची नाही, कारण की कदाचित स्वामींची इच्छाच नव्हती ती. आज मी त्या ताईंची कमेंट सकाळीच वाचली आणि मी लगेच सकाळीच ते एका पेजवर लिहून ठेवलं. म्हटलं आपल्याला ही काही झालं तर आज ही व्हिडिओ बनवायची, कारण की त्या ताईने अक्षरशः वैतागून सांगितलं तुम्ही शाबरी कवचची व्हिडिओ का नाही बनवत ताई असं. तर सॉरी त्या ताईला सांग, माझ्याकडनं सॉरी, कारण की ना नाही बनवणं झालं माझं. असं काही नाही, मला माहीत नव्हतं, परंतु कदाचित स्वामींची इच्छा नव्हती. बऱ्याच वेळा असं होतं आपल्याला खूप काही करायचे असतं, स्वामींची इच्छा नसली तर होत नाही, आणि आपल्याला एखादी गोष्ट नसती करायची पण स्वामींची इच्छा असेल तर ते होत असतं. तर चला जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, शाबरी कवच हे नवनाथ आपला हा छोटा ग्रंथ आहे ना, 900 ओळींचा हा नवनाथ छोटा ग्रंथ आहे ना, याच्यामध्ये शेवट आहे, म्हणजे 9 अध्याय झाले की मग आपल्या शाबरी कवच आहे. हे बघा, हे शाबरी कवच आहे. तर हे शाबरी कवच आहे ना, हे खूप महत्वाचं आणि खूप पॉवरफुल आहे. म्हणजे जो नवनाथांचा जो 40 अध्यायाचा ग्रंथ आहे ना, सगळ्या 40 अध्यायाच्या ग्रंथाचं सार आहे. म्हणजे तुम्हाला जर 40 अध्याय वाचायला नसेल जमत तर तुम्ही शाबरी कवच वाचा. पूर्ण 40 अध्याय वाचल्यावर जेवढं पुण्य मिळतं ना तेवढं शाबरी कवच वाचल्यावर मिळतं. आणि अजून एक गोष्ट की शाबरी 40 अध्याय वाचल्यावर जेवढं आपलं नवनाथ संरक्षण करताना तेवढं शाबरी कवच वाचल्यावर करता. म्हणजे असं म्हणायचं की प्रत्येक त्याच्या एकूण एक शब्दात, एकूण एक अक्षरात, एकूण एक अक्षरात आपले नाथांची ऊर्जा दडलेली आहे. आणि पूर्ण नवनाथ जे नवनाथाचे जे ग्रंथ आहे त्याचे पूर्ण ग्रंथ जे 40 अध्यायामध्ये जेवढ्या ओवी आहे ना, सगळ्या ओवींचं त्याच्यामध्ये हे आलेलं आहे, अक्षर आले. म्हणजे पूर्ण ओवीचं असेल तर एक शब्दात असं आलेलं आहे, तर तो असा आहे. त्यामुळे खूप पॉवरफुल आहे शाबरी कवच आहे. आता हे पॉवरफुल कशासाठी की शाबरी कवच वाचल्याने आपली बाहेरील बाधा असेल, करणी बाधा असेल, भूत बाधा, प्रेत बाधा, आणि त्यानंतर तुम्हाला सांगते आजारपण असेल, त्यानंतर भांडण असेल, म्हणजे असं नाही की ह्या उपायाने किंवा ह्या शाबरी कवच असल्याने आपले हे होत इथे याचं संरक्षण होणार नाही किंवा हे काम होणार नाही, असं नाही. प्रत्येक कामासाठी तुम्ही ते करू शकता. आणि त्याच्यात ऊर्जाच एवढी आहे की तुम्ही जेव्हा वाचायला घेता, बघा ते वाचायला घेतल्यावर असं वाचायला अवघड नाहीये, पण ते दिसायला खूप अवघड आहे. संस्कृत आहे पूर्ण, पण तो जो राम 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 असं काही आहे ते पण ना, तो सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा एक हे दडलेला आहे मंत्र, आणि त्याच्यात असं मोठ्या ओवीचा अर्थ दडलेला आहे. आता बघा, प्रत्येक देवांचा म्हणजे ना प्रत्येक देवांचं त्याच्यामध्ये हे दिलेलं आहे, मंत्र दिलेला आहे. तर म्हणून आणि शाबरी कवच म्हणजे काय, हे नाथांची जी काही ऊर्जा होती, आता आपल्याला माहिती आहे की नाथांमध्ये इतकी काय ऊर्जा होती, त्यांनी सगळ्या देवांकडनं आपल्याला शक्ती घेतलेली आहे. सगळ्या देवांची त्यांनी सगळ्या देवांना प्रसन्न करून त्यांच्याकडनं शक्ती घेतलेली आहे. त्यांनी भूतांकडनं सुद्धा शक्ती घेतलेली आहे. भूतांकडनं सुद्धा त्यांनी वचन घेतलेलं आहे की जो नवनाथ पाठ करेल त्याला तुम्ही त्रास द्यायचं आणि त्याला लगेच सोडून जायचं. त्यांनी नवनाथांनी भूतांकडनं सुद्धा वचन घेतलेलं आहे की म्हणून आपण बघा म्हणतो भूत प्रेत बाधा, कुठलीही बाधा असेल, करणी बाधा असेल, तुमचं बंधन झालेलं असेल, काहीही असेल आणि कुठलंही तुमचं भांडण असेल, काही पण असो, कुठलंही काम असो, तुमचं शाबरी कवच असेल, नवनाथ पारायणाने जातं. जर तीन नवनाथाचे मोठे नवनाथ ग्रंथ आपला मोठे जर तीन आपण पारायण केलं ना, तर तुम्हाला सांगते कुठलाही प्रश्न राहत नाही. तुम्ही अनुभव घ्या, ते मोठ्यातला मोठा प्रश्न असेल ना तरी तुमचा तो नवनाथ पारायण सुटत असतो. आता नवनाथ पारायण करायला वेळ लागतो, 7 दिवस लागतात. 7 दिवसात तो ग्रंथ मोठा आहे गुरुचरित्रापेक्षा, तर ते नाही वाचायला जमलं तर तुम्ही शाबरी कवच वाचा, तरी सुद्धा तुमचे कामं होतात. आता बघा, जर भांडणं वगैरे होत असेल, आजारपण असेल, तर आपण दुर्गा सप्तशती पाठाला पण संपुट लावू शकतो, म्हणजे प्रत्येक अध्यायाला लावू शकतो. किंवा तुम्हाला अजून जास्त पॉवर पाहिजे असेल तर दुर्गा सप्तशती जो ग्रंथ आहे त्याला प्रत्येक उवाचला पण लावू शकता. आता हा ग्रंथ आहे, पहिले 1 ते 4 अध्याय आहेत, 1 4 तर प्रत्येक भाग ऋषी उवाच, हे जे उवाच आहे ना इथं सुद्धा शाबरी कवच तुम्ही वाचू शकता. जर तुम्हाला खूपच जास्त त्रास होत असेल, खूप जास्त बाधा आहे असं वाटत असेल किंवा खूप मोठं संकट येत असेल तर तुम्ही शाबरी कवच हे ना हे दुर्गा सप्तशती पाठाला पण लावू शकता. आता तुम्हाला मी सांगितलं की दुर्गा सप्तशती पाठ हे 108 प्रकार, म्हणजे दुर्गा सप्तशती पाठ करण्याचे 108 प्रकार आहे, तर त्यातला हा एक प्रकार आहे. म्हणजे जो शाबरी कवच आहे आपण दुर्गा सप्तशती पाठाला संपुट लावून पण करू शकतो, म्हणजे प्रत्येक अध्यायाला किंवा प्रत्येक वाचच्या ठिकाणी वाचून अध्याय पाठ करू शकतो. याच्याने तुमचे सगळ्या प्रकारची बाधा जाईल तुमच्या. त्यामुळे आपल्याला हे जे आहे शाबरी कवच हे खूप पॉवरफुल असेल, कारण की तुम्ही विचार करा, 40 अध्यायाचं पूर्ण सार आहे. जसं 40वा अध्याय, 40 अध्यायाचं सार आहे ना, तर त्याच्यातलाही हा सार आहे. म्हणजे तुम्हाला विचार करा की अतिशय पॉवरफुल हे शाबरी कवच आहे. आणि शाबरी कवच जे आहे हे डायरेक्ट बघा आपल्याला इथे दिलेलं आहे, म्हणजे आता हे तर दिलेलंच आहे, परंतु तुम्हाला एक मागे सांगते मी, प्रत्येक देवांकडनं जी काही त्यांनी ऊर्जा घेतलेली आहे, ज्या ज्या देवांकडनं त्यांनी ऊर्जा घेतलेली आहे ना, त्या त्या देवांना त्यांनी इथं हे केलेले, नमस्कार केलेले, म्हणजे सगळ्यांचंच त्याच्यामध्ये उल्लेख आहे, सगळ्या देवांचा उल्लेख आहे. त्यामुळे कुठल्याही आपलं काम असेल तर कोणतंही अपुरं राहणार नाही. आणि दुसरी गोष्ट, आता ते कसं वाचायचं, पाठ कसे करायचे हे बघणार आहे आपण. तर शाबरी कवचचे पाठ कसे करायचे त्याला पण आपल्याला संकल्पित करायचे आहे. समजा उदाहरणार्थ तुम्हाला शाबरी कवच 21 किंवा 40 दिवसाची सेवा करायची असते, 21 किंवा 40 दिवसाची सेवा करायची असते. त्याच्या सुरुवातीला आता आपल्याला वाचताना पहिले स्वामी स्तवन वाचावं लागणार आहे. त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र आहे. त्यानंतर एक माळ ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः म्हणजे शाबरी मंत्र आहे. हा मंत्र आहे ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः. मला 2 ते 3 कमेंट आहे की शाबरी मंत्र कोणता, शाबरी मंत्र कोणता. तर शाबरी मंत्र एकदम सोपा आहे, तुम्हाला गुगलवर पण मिळून गेला असता ताई, परंतु ठीक आहे, तुमच्या नसेल लक्षात आलं तर आता ऐका. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः हा शाबरी मंत्र आहे. तर हा मंत्र आपण एक माळ करायचा आहे. त्यानंतर आपल्याला नवार्णव मंत्र एक माळ करायचा आहे आणि आपल्याला नवनाथांचा, सॉरी नवार्णव मंत्र आणि नवनाथांचा मंत्र जे आहे, नवनाथांचा 9 वेळा मंत्र म्हणायचा. तो नवनाथांचा 9 वेळा म्हणणारा मंत्र तुम्हाला मी बोलून दाखवते. गोरक्ष जालिंदर चरपट्टाच्या अडभंग कानिप मचिंद्राद्या चौरंगी रेवणक भद्री संज्ञा भूम्या बभव नवनाथ सिद्ध, असा हा मंत्र आहे नवनाथांचा. हा मंत्र 9-11 वेळा बोलायचा आहे, नंतर ते पाठ करायचं आहे. आता पाठ वाचायचं म्हटलं आपल्याला माहिती आहे, आता कुठली सेवा संकल्पित करायची असली तर आपल्याला पहिले स्वामींना सेवा रुजू करावी लागते. तर आपल्याला स्वामींना सेवा रुजू करायची आहे. स्वामींना सांगायचं अशा अशा कामासाठी मी स्वामी, मी आजपासून इतके इतके दिवस मी असं असं पाठ करते, शाबरी कवचचा पाठ करते, माझी जी काय असेल तुम्ही तशी नाथांना विनंती करायचीच आपल्या, पण पहिले स्वामींना करायची, कारण की नाथांचे गुरु कोण आहे? स्वामी. म्हणून आता नाथांचे गुरु दत्त महाराज आहे ना, आणि दत्त महाराज म्हणजे कोण? आपले स्वामीच आहे. म्हणून आपल्याला स्वामींना पहिले विनंती करायची, नारळ खडीसाखर अगरबत्ती घेऊन महाराजांना विनंती करायची, आमच्याकडनं करून घ्या ही सेवा आणि जी काही तुमची इच्छा असेल ते सांगायचं. त्यानंतर त्यानंतर आपल्याला ही सेवा सुरू करायची आहे. सेवा ही घरीच करायची आहे. ते सेवा करताना मात्र हा सगळ्यांचा मोठा प्रश्न आहे. जर तुम्ही संकल्पित सेवा करणार असेल, तुम्हाला साधारण 21 दिवस किंवा 40 दिवसाची ही सेवा करायची असते, तर त्याला आपल्याला ब्रह्मचर्य पाळणं आहे. संकल्पित सेवेला ब्रह्मचर्य पाळावं लागणार आहे. त्यानंतर आपल्याला आता सांगितलं कसं वाचायचं ते सांगितलं. स्वामी स्तवन वाचायचं, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एक माळ शाबरी मंत्र आणि 9 किंवा 11 वेळा नवनाथांचा मंत्र, जो की ओम गोरक्ष जालिंदर चरपट्टाच्छ अडभंग काणिफ मचिंद्राद्या चौरंगी रेवणक भत्री संज्ञा भूम्या बघो नवनाथ सिद्ध, हा मंत्र म्हणायचा. नंतर शाबरी कवच वाचायचं. आता शाबरी कवच वाचायचं, तुम्हाला जर म्हणजे थोडं संकट असेल तर तुम्ही एकदा वाचा, परंतु तुम्हाला जर मोठं संकट आलं असेल तर तुम्ही 3 वेळा वाचा. बघा, जर तुम्हाला मोठं संकट असेल आणि लवकर हे पाहिजे असेल तर तुम्ही 3 वेळा वाचा शाबरी कवच. कवच आता 3 वेळा वाचायचं म्हटल्यावर तुम्हाला प्रश्न पडेल एवढं सगळं वाचायचं का, तर ते सांगते मी तुम्हाला. आता हे शाबरी कवच आहे ना, आता पहिले ध्यान आपल्याला एकदाच वाचायचं, ध्यान एकदाच. आता इथं बघा, अथ श्री शाबरी कवच पाठ प्रारंभ, हे जे बघा इथं आहे अथ श्री शाबरी कवच पाठ प्रारंभ, हेच आपल्याला इथून आहे इथपर्यंत आहे, इथे मागचं हे आणि इथून मग इथपर्यंत आहे, हे इथपर्यंत आहे, इथून आणि मग हे इथपर्यंत बघा, हे आपल्याला 3 वेळा वाचायचं आहे. तुमच्या प्रश्नावर आहे. तुमचं जर अगदी मोठं संकट असेल तुम्हाला आणि लवकर त्याचा हे पाहिजे असेल, रिझल्ट पाहिजे असेल, तर आपल्याला 3 वेळा शाबरी कवच वाचायचे. ते एका बसने वाचायचे, लक्षात घ्या, एका बसने वाचायचं आहे आपल्याला ते शाबरी कवच. आणि त्याच्यात आपल्याला ब्रह्मचर्य पाळायचे, परान्न पाळायचं आहे, काळं काही घालून वाचायला बसायचं नाहीये. त्यानंतर महिला असेल तर त्यांनी गंध किंवा कुंकू लावून सेवा करायची आहे, टिकली लावून सेवा करायची नाही. हातात 2-2 काचेच्या बांगड्या घाला. गाऊनवर महिलांनी सेवा करू नका. सगळ्यात महत्त्वाचं, गाऊनवर सेवा करू नका, त्याचे आपल्याला फलश्रुती मिळत नाही. आता तुम्ही म्हणाल का, तर आता त्याचं वेगळं कारण आहे, हे तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकत नाही, कारण की काही काही गोष्टी असं बोलता येत नाही ओपनली. पण तुम्ही समजून घ्या, गाऊनवर सेवा करायची नाही, गाऊनवर सेवा आपली लागू होत नाही. तुम्ही प्रयत्न म्हणजे तुम्ही ट्राय करून बघा, एखादी संकल्पित सेवा गाऊनवर करून बघा, तुम्हाला त्याची फलश्रुती मिळणार नाही, तुमचं काम होणार नाही. म्हणून गाऊनवर सेवा करायची नाही. तुम्ही ड्रेस साडी घाला, नसेल साडी घालायची ड्रेस घाला, पण व्यवस्थित ओढणी बिडणी घेऊन असं वाचायला बसा. त्यानंतर महत्त्वाचं, तुम्ही ज्या कामासाठी सेवा करताय ते फक्त तुम्हालाच माहिती असेल. संकल्प करून सेवा सुरू करा, फक्त तुम्हालाच माहिती असेल ना कोणाला त्या सेवेची वाच्यता करायची.
कोणालाही बोलायचं नाही की मी ह्या कामासाठी ही सेवा करते, बाई माझी ही सेवा चालू, मी माझी ही सेवा चालू, असं कधीही कोणाला बोलायचं नाही. तुमचं काम पूर्ण झाल्यावर तुम्ही सांगा, नक्कीच सांगा तुमचं काम पूर्ण झालं. परंतु जेव्हा तुम्ही सेवा करताय कुठल्या कामासाठी तर तुम्ही अजिबात कोणाला त्या सेवेविषयी सांगू नका. कारण की जर तुम्ही कुठली सेवा असेल तुम्ही सांगितलं तर तुमचं काम होत नाही. तुम्ही अनुभव घ्या. जर जेव्हा तुम्ही सेवा एखाद्या कामासाठी करताय ती तुम्ही सगळ्यांना सांगितली, 2-4 जणांना सांगितलंय तर ते तुमचं काम झालेलं नसणार आहे. पण तेच काम, तीच सेवा तुम्ही फक्त तुम्हालाच माहिती आहे आणि तुम्ही करताय, करताना दिसू द्या, त्याला काही फरक नाही पडत. पण तुम्ही काय मनाचा उद्देश धरून सेवा करताय हे कोणाला नाही सांगायचं. मग नंतर काम झाल्यानंतर सांगू शकता. तर असे आहे ते शाबरी कवच. आणि खूप असं अवघड नाहीये, फक्त ते दिसायला अवघड आहे पण अवघड काही नाहीये. वाचायला ते 15 मिनिटात होऊन जातं, 15 मिनिटं पण नाही लागत. आता तुम्हाला समजा पहिल्यांदाच वाचत असेल तर 15 मिनिटं धरून घ्या, नाहीतर अगदी 10 मिनिटाच्या आतच होऊन जातं सगळं. 10 मिनिटाच्या 7 मिनिटं लागेल, 5-7 मिनिटं लागेल तुम्हाला ते वाचायला. जरी तुम्ही पहिल्यांदा वाचत असेल तर 10 मिनिटं, नाही तर मग तुम्हाला 6 ते 7 मिनिटात तुमचं पूर्ण शाबरी कवच वाचून होईल. आता तुम्हाला जर 3 वेळा वाचायचं असेल तर तुम्हाला 15 मिनिटं लागतील, कारण की ते फक्त आपल्याला कवचच 3दा घ्यायचं आहे आणि ध्यान एकदाच घ्यायचं आणि फलश्रुती पण एकदाच घ्यायची, त्याच्यामुळे हे नाही. आता आणखी प्रश्न आला की आजारी व्यक्ती असेल आपल्या घरामध्ये, आजारी व्यक्ती असेल किंवा एखादा बाधित व्यक्ती असेल आणि तुम्हाला त्याच्यासाठी सेवा करायची असेल तर काय करायचं? तर तो प्रश्न मला नंतर आठवला म्हणून सांगते. आजारी व्यक्ती असेल तर काय करायचं, एक आपल्या देवासमोर धूप लावा, पंचगव्य धूप लावा, पंचगव्य धूप लावा आणि एका फुलपात्रात, छोटंसं फुलपात्र घ्या, तर थोडंसं अर्धा फुलपात्र पाणी घ्या आणि ते देवासमोर ठेवा आणि तुम्ही हे वाचन करा, वाचन करा. नंतर वाचन झालं की त्यातले जी धूपची रक्षा असेल ती रक्षा घ्यायची, थोडीशी त्या पाण्यात टाकायची आणि थोडीशी रक्षा त्या आजारी व्यक्तीच्या कपाळाला लावायची, थोडीशी चाटायला द्यायची आणि छातीला लावायची, म्हणजेच उतरती लावायची, थोडक्यात ती डोक्याला लावायची, चाटायला द्यायची आणि उतरती रक्षा लावायची. आणि हे जर आजारी व्यक्ती असेल, बाधित व्यक्ती असेल, तर हट्टी असेल किंवा कुठल्याही व्यक्ती असेल, आपल्याला दुसऱ्यासाठी सेवा करायची असेल तर आपल्याला असं करायचं. आणि स्वतःसाठी करायची असेल तर आपण नाडीवर, हे बघा ही आपली नाडी असते ना, इथं दिसते तुम्हाला ही नाडी, असे नाडीवर हे 3 बोटं ठेवायचे, उजव्या हाताचे 3 बोटं डाव्या हाताच्या नाडीवर ठेवायचे आणि आपल्याला ते वाचन करायचे. आणि पुरुष असेल तर पुरुषाने उजव्या हाताच्या नाडीवर ठेवायचे. तर असं आपल्याला ते शाबरी कवचचा पाठ करायचा आहे. आता ते झालं, आजारी व्यक्तीचं झालं, बाधित व्यक्तीसाठी झालं, आता समजलं ते कसं करायचं. परंतु हे पाठ करायच्या अगोदर आपल्याला आपल्याला स्वतःचं पण रक्षण करायचं आहे, त्यासाठी म्हणून आपल्याला स्वामींचे 11 माळी जप, 3 अध्याय, म्हणजे आपल्याला जेव्हा दुसऱ्यासाठी करायचं असतं तेव्हा स्वतःचं रक्षण करण्यासाठी. आता आपल्याला माहिती आहे की शाबरी कवच हे समोरच्याची बाधा काढणार आहे, बरोबर आहे, समोरच्याची बाधा काढणार आहे. पण जेव्हा तो समोरच्याची बाधा काढणार तर आपल्यामध्ये पण स्वामींची शक्ती पाहिजे की त्याचे काय आपल्याला त्रास नको व्हायला. म्हणून आपल्याला त्याच्या अगोदर 11 माळी श्री स्वामी समर्थ जप, एक माळ गायत्री मंत्र जप आणि एक माळ शाबरी मंत्र, हे आपल्याला म्हणजे ह्या 3 सेवा आपल्याला करायच्या अगोदर. दिवसभरात तुम्ही कधीही करा ती सेवा आणि नंतर ही सेवा करा. म्हणजे ही सेवा करायच्या अगोदर आपल्याला ते सेवा करावी लागणार आहे. कोणतं? 11 माळी श्री स्वामी समर्थ जप, एक माळ गायत्री मंत्र जप आणि एक माळ शाबरी मंत्र जप. हे आपल्याला अगोदर सेवा करायची, म्हणजे आपलं संरक्षण कवच पहिले आपल्याला तयार करायचे. ह्या सेवेने आपल्याला आपलं संरक्षण कवच तयार होईल. मग जेव्हा तुम्ही ही सेवा दुसऱ्याच्या बाधेसाठी कराल तर त्याचं काय होईल, मग त्याची बाधा निघेल पण ती तुम्हाला त्रासदायक होणार नाही. नाहीतर कधी कधी असं खूप काही विचित्र सारखे काही म्हणजे काही वाईट असतात ना, तर ती त्याची निघून आपल्याला पण त्रास व्हायला बसला. म्हणून आपल्याला आपलं स्वतःचं संरक्षण करण्यासाठी आपल्याला हे करायचं आहे. तुम्ही कधी पण कोणाचे उतारे वगैरे जरी करत असेल ना, तर पहिले आपलं संरक्षण कवच होण्यासाठी आपल्याला तेवढी सेवा करायचीच असते. 11 माळी श्री स्वामी समर्थ जप, एक माळ गायत्री मंत्र जप आणि एक माळ शाबरी मंत्र जप. तर अशी ही शाबरी कवचची सेवा आहे, खूप पॉवरफुल आहे. तुम्ही घेऊन सेवा करून नक्कीच अनुभव घेऊ शकता. फक्त जेव्हा तुम्हाला हे सांगायचंय मला की सेवा करताना आपल्याला पूर्वाभिमुखच बसायचं आहे. स्वामा समोर पूजा बिजा मांडायची गरज नाही. पुन्हा हात आला की लगेच पूजा मांडण्याचं, सगळ्यांना तर पूजा मांडण्यामध्ये खूप आहे, बरोबर आहे, मला पण वाटतं, कारण की पूजा मांडलं की जरा वाचण्याला वगैरे उत्साह येतो, तर त्यामुळे तुम्ही करतात, पूजा मांडतात आणि पूजा मांडले की तुम्हाला वाटतं आपण काहीतरी करतोय हे वाटतं. परंतु आपल्या याच्यामध्ये ना पूजा मांडणी वगैरे नाही, पण वाचनाकडे जास्त लक्ष द्यायला लावतात माऊली. पूजा मांडायची आणि फक्त नुसतं पूजा करून बसायचं तेवढ्यात मजा नाही. तर त्यापेक्षा तुम्ही पूजेमध्ये पूजा मांडा, फार तर फार तुम्ही फोटो ठेवा, एक कोरा कपडा घ्या, पाटावर कपडा ठेवा, फोटो ठेवा, किंवा तुम्ही देवाच्या समोर बसले तर तुम्हाला काहीच पूजा मांडायची गरज नाही. परंतु आपल्याला संकल्प करताना यथाकालीन बोलायचं आहे, कारण की आपण नवनाथांची जेव्हा सेवा करतो ना, तर जेव्हा महिलांना पिरियड्स आले तर 7 दिवस नवनाथांना चालत नाही, त्यामुळे 8व्या दिवशी सेवा करावी लागते. आणि आपण महिला असेल तर आपल्याला सेवेमध्ये खंड पडतोच, त्यामुळे आपल्याला सेवा करताना कधी पण यथाकालीन किंवा जसे जमेल तसे असं बोलायचं, म्हणजे आपल्याला मध्ये खंड पडला तर काही प्रॉब्लेम येत नाही, आपला संकल्प काय अधुरा राहत नाही. म्हणून आपण ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आणि यानुसार शाबरी कवच करा आणि तुम्ही अनुभव घ्या आणि मला पण कमेंट बॉक्समध्ये अनुभव टाका. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.